नमस्कार, मी जया. जया रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. जया रेसिपीमध्ये आज बनवणार आहोत आपण पुरणपोळी. ही डाळ आता स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन शिजायला ठेवूया. असं पद्धतीने आपण डाळ धुवून घेतलेली आहे. आता दोन ते तीन शिट्या काढून घेऊया.
घेण्यासाठी.
तीन शिट्या काढून घेऊया. आणि डाळ शिजलेली आहे, मऊ शिजलेली आहे डाळ. आता हे डाळ गाळून घेऊ गाळून घेऊया. सगळं पाणी ह्याच्यात नितळून घेऊया. पाव के जी डाळ घेतलेली आहे मी. आता पाणी नितळून घेतलेले आहे डाळीतलं. आता गूळ घालून घेऊया. पाव के जी डाळ आहे, पाव के जी गूळ घालून घेऊया. आता हे थोडंसं इलायचीची पावडर घालून घेऊया आणि शिजवून घेऊया डाळ. असं फिरू फिरून वीस मिनिट पाणी आटूपर्यंत शिजवून घ्यायची डाळ हे. अशा प्रकारे डाळ शिजत आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे पुरण शिजून झालेले आहे, पाहू शकता. ह्याचा गोळा बनवू लागले का. आता हे पुरण वाटून वाटून घेऊया. लगेच होते वाटायचं गरम गरम पुरण. असंच प्रकारे सगळं पुरण वाटून घेऊ. असं पद्धतीने हे पुरण वाटून झालेलं आहे, पाहू शकता.
हा काय हा.
असं पद्धतीने मी कणिक मळून घेऊन दहा मिनिट ठेवलेली होती. आता मी हे कणिक घेणार आहे पोळीसाठी, तेलावरची पोळी करणार आहे. आता असं करून ह्याच्या मी पुरण भरून घेत आहे, पाहू शकता. असं पद्धतीने सगळी पोळ्याची पुरण भरून घ्यायची आहे.
आता पुरण भरून घेऊन झालेलं आहे. आता अशा पद्धतीने तेलावरची पोळी लाटूया. आपण आता तेलावरची पोळी करत आहे, पाहू शकता. तेल लावून घेऊया आणि असं पद्धतीने लाटून घेऊया. असं पद्धतीने आम्ही पोळी लाटून घेतलेली आहे, पाहू शकता. आता हे पोळी शेकून घेऊया. थोडंसं तेल घालून घेऊया तव्यावर. आता हे पोळी घालून घेऊया. असं पद्धतीने हे पोळी घालून घ्यायचे आहे, पाहू शकता. थोडंसं तेल लावून घ्यायचे हे. आता थोडंसं शेकल्यावर मी पलटून घेणार आहे, पाहू शकता. वर फुगत आहे पोळी, प पलटली आहे, पाहू शकता तुम्ही. असं गुबगुबीत पोळी फुगलेली आहे, पाहू शकता. आता पलटून घेते. असंच प्रकारे अजून एक पोळी चुंडा भरून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. असं तऱ्हेने आपण सगळे पोळ्या करून घेत आहोत. असं करून असं असंच प्रकारे पोळी लाटून घेऊया. पोळी लाटून झालेली आहे. असंच प्रकारे अजून एक पोळी तव्यात घालून घेऊया. असंच प्रकारे पोळी फुगून झालेले आहे, पाहू शकता. खूप खूबीत फुगलेला आहे, पाहू शकता तुम्ही किती छानसा फुगलेला आहे पोळी. असंच प्रकारे पोळी तुम्ही पण करा. असंच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा आणि JAYA Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपी कशी झाली हे जरूर कमेंटमध्ये कळवा.